जेव्हा अफजल खानाला राजांनी मारला तेव्हा कवींद्र परमानंद शिवभारतामध्ये म्हणतात की एकीकडे अफजल खानाचं धड कोसळलं, एकीकडे आतडी गळाली, एकीकडे मस्तक पडलं तर एकीकडे पटका पडला. त्याच्या अंगावरचा मोत्यांचा व रत्नाचा शिरपेच कुठे एका बाजूला पडला. त्याची कपडे एकीकडे तर छत्री एकीकडे पडली. अशी दशा प्राप्त होऊन तो दुष्ट आपल्याच कर्माने मेला आणि तो धिप्पाड शत्रू राजांनी आपल्या ताकदीने फाडला. आपल्या धन्यास मारलेला पाहून त्याचा अंगरक्षक बडा सय्यद हा धावून आला. आपल्याला शाळेत शिकवलं होतं की सय्यद बंडा नावाचा अफजल खानाचा अंगरक्षक होता, पण सय्यद बंडा वगैरे कुणीच नव्हता. त्याचं नाव होतं बडा सय्यद. शिवभारतात कवींद्र परमानंद म्हणतात की बडा सय्यद व अफजल खानाचा पुतण्या उन्मत्त रहीम खान, पहिलवान खान, शंकराजी मोहिते हे चार यवन राजांवर हवेच्या वेगाने धावून आले. राजांनी एक ठिकाणी स्तब्ध न राहता आपल्या हातातील तलवार आणि पट्ट्याने शत्रूचे डोळे दिपवून टाकले. बडा सय्यद हा राजांवर वार करणार तेवढ्यात बाजूला असलेला राजांचा अंगरक्षक जीवा माला याने बडा सय्यदचा हात वरच्या वर हवेचा.